श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, वटपौर्णिमा येत्या 21 जूनला आहे. वटपौर्णिमेची वाट ही प्रत्येक सुवासीन महिला ही वर्षभर बघत असते आणि सुवासीन महिलांचा सर्वात आवडतीचा सण असतो तो म्हणजे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेला आपण 16 शृंगार करून आपण तयार होत असतो आणि वडाच्या झाडाची पूजा करत असतो आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्याचबरोबर अखंड सौभाग्य मिळावं यासाठी हे व्रत केलं जातं. आणि प्रत्येक घरामध्ये प्रत्येक सुवासीन महिला आणि त्याचबरोबर कुमारिका आपल्याला चांगला पती मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. वटपौर्णिमेच्या दिवशी काही चुका करणं हे तितकंच महागात आपल्याला पडू शकतं, कारण का वटपौर्णिमा हा खूप महत्त्वाचा सण असतो. सत्यवानाचे प्राण परत आणणाऱ्या या वटपौर्णिमेच्या दिवशी जर आपण ह्या चुका केल्या तर याचे अनेक चांगले वाईट परिणाम आपल्याला बघायला मिळत असतात. वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या आहेत त्याचं चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे. आता आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाही याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. बांगड्यांना आपल्या हिंदू धर्मामध्ये किती महत्त्व आहे सर्वांनाच माहीत आहे. हातामध्ये बांगड्या घालणं हे आपली संस्कृती आहे आणि आपल्या धर्मामध्ये बांगड्यांचे अनेक महत्त्वसुद्धा सांगितलेले आहे. ह्या बांगड्या काचेच्याच असाव्यात. आता वटपौर्णिमेच्या दिवशी बांगड्यांचे काय काय नियम आपल्याला पाळायचे आहे याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. तर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ज्या बांगड्या घालणार आहात तर त्या काचेच्याच असाव्या हे लक्षात ठेवा. तारीच्या, मेटलच्या किंवा इतर कोणत्याही धातूच्या नसाव्यात. तुम्ही सोन्याच्या किंवा चांदीच्या असतील तर त्या घालू शकतात, पण मेटलच्या म्हणजेच तारीच्या ज्या बांगड्या असतात तर त्या चुकूनसुद्धा किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या त्या चुकूनसुद्धा आपल्या हातामध्ये घालू नका. याचे अनेक वाईट परिणाम आपल्याला बघायला मिळतात. ही सर्वात महत्त्वाची चूक आहे. आपण काय करतो की साडीवरती मॅचिंग आपल्याला बांगड्या भेटत नाही, त्यामुळे आपण मेटलच्या बांगड्या घालतो. इतर वेळेस घातल्या तर काही हरकत नाही, पण सणावारांना शक्यतो करून आपल्याला काचेच्याच बांगड्या घालणं तितकं गरजेचं असतं, कारण काचेला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक महत्त्वाचं स्थान आहे. तर काचेच्या बांगड्या शक्यतो करून तुम्हाला घालायच्या आहेत हे लक्षात ठेवा. सोन्याच्या चांदीच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही त्यामध्ये घालू शकता. त्यानंतर पुढचं म्हणजे तुम्हाला कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाही, तर वटपौर्णिमेच्या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुम्हाला पहिलं काळ्या रंगाच्या बांगड्या ह्या चुकूनसुद्धा या दिवशी आपल्याला घालायच्या नाही आहेत. त्यानंतर पांढऱ्या रंगाच्या आणि त्याचबरोबर निळ्या रंगाच्या या तीन रंगाच्या बांगड्या चुकूनसुद्धा आपल्या हातामध्ये या दिवशी घालू नका. शक्यतो करून प्रयत्न करा की तुम्ही हिरव्याच रंगाच्या बांगड्या तुमच्या हातामध्ये घालशाल आणि त्यानंतर ह्या हिरव्या रंगाच्या ज्या बांगड्या आहेत तर त्या काचेच्याच असाव्या हे सुद्धा लक्षात ठेवा.
तर ही जी बांगड्यांबद्दलची माहिती आहे ही जर तुम्हाला आवडलेली असेल तर नक्कीच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये बांगड्यांना विशेष महत्त्व आहे आणि तारेच्या बांगड्या घालणं किंवा इतर कोणत्याही रंगाच्या बांगड्या घालणं, जसं की पिवळा असेल किंवा इतर कोणत्याही रंगाच्या बांगड्या असू द्या, तर त्या शक्यतो करून या दिवशी घालूच नका. तुम्ही या दिवशी हिरव्याच रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलं जातं की पिवळ्या रंगाच्या घातल्या तरीही चालेल, पण अजिबात पिवळ्या रंगाच्या असेल किंवा इतर कोणत्याही रंगाच्या असेल तर त्या घालू नका. शक्यतो करून हिरव्या आणि लाल रंगाच्याच बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. तर आणि ह्या काचेच्याच असाव्या. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.